सुरू होऊ शकतील? तुम्हाला तुमच्या भागामध्ये जर एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, जी तुमच्याकडे जमीन जी आहे त्या जमिनीमध्ये एखादा बिझनेस होऊ शकतो का? मग जो बिझनेस तुम्ही यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर बघून तुम्हाला वाटतंय की बाबा आपला स्वतःचा एखादा बिझनेस असला पाहिजे, तो बिझनेस खरंच तुमच्यासाठी सुटेबल आहे का? या आणि यासारख्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी खास येत्या एकोणतीस जून रोजी आपण पुणे येथे आपला उद्योगमंथन कार्यक्रम पुन्हा करतो. हा उद्योगमंथन कार्यक्रम कोणासाठी असतो? ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, मग ती नोकरदार व्यक्ती असेल, गृहिणी असेल, शेतकरी असेल किंवा एखादा व्यावसायिक असेल, एखादा उद्योजक असेल किंवा एखादा कुणी ज्याला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे बट कन्फ्युजन आहे की मी कोणता व्यवसाय करू, किंवा एखादा व्यवसाय तुम्ही निवडलेला सुद्धा असतो, काही प्रायमरी लेवलला त्याची माहिती काढलेली असते, मग कन्फ्युजन हे असतं की आता याच्यात पुढे मी कसं प्रोसीड केलं पाहिजे किंवा हे मी जी आयडिया, बिझनेस आयडिया निवडली ही वर्कआउट होईल का? या सगळ्या प्रश्नांची घेऊन महाराष्ट्रातला हा आपला एकमेव असा कार्यक्रम आहे जिथे ही कन्फ्युजन स्टेट आणि सोबत साधारणतः एक चाळीस पन्नास बिझनेस की जे महाराष्ट्रामध्ये सध्या चालू शकतात, टॉप ट्रेंडिंग आहेत, अशा वेगवेगळ्या बिझनेसचे स्कोप, डिमांड, फ्युचर याविषयीची माहिती ही सगळी कुठे मिळते? उद्योगमंथन कार्यक्रमामध्ये, राईट? हा कार्यक्रम पुणे येथे असणार आहे. कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये आहे. त्या दिवशीचा चहा, नाश्ता, जेवण या सगळ्या व्हेन्यू चार्जेस सगळं या फीजमध्ये इन्क्लूड आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय, हा प्रोग्राम तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी जी बेसिक पहिली स्टेप लागते ती स्टेप, डाऊट क्लिअरिंग स्टेप पुढे ढकलतो, नंबर वन. नंबर टू, नक्की सुरुवात कशी केली पाहिजे, कोणताही व्यवसाय निवडला तर कुठून सुरुवात केली पाहिजे. नंबर थ्री, जर समजा व्यवसाय आपण निवडला असेल तर मग त्याचं मार्केटिंग कसं करावं लागेल. समजा तुम्ही नोकरदार असाल तर नोकरी करता करता आता नवीन व्यवसाय पहिले कसा सुरू करावा आणि मग तो व्यवसाय सेटल झाला मग तुम्ही नोकरीतून कधी तिकडे उडी मारावी, यासारखे खूप छोटे छोटे बेसिक प्रश्न आपल्या मनात चालू असतात. पण ह्या प्रश्नांची उत्तरं नेमकी विचारावीत कुणाला असं बऱ्याच वेळा लोकांना वाटत असतं की आता हे कुणाला विचारू. बरं, फॅमिलीला विचारलं तर प्रॉब्लेम आहे, कारण फॅमिली सल्ला काहीतरी विचित्र देत असते, त्यांचे वेगळे दुखणे असतात. मित्रांना सांगायला गेलं तर त्याचं इंटेन्शन वेगळं असतं, नातेवाईकांशी आपण बोलू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हा कार्यक्रम तुम्हाला एखाद्या व्यवसायाविषयी step by step, step by step, step by step guidance करण्याचं काम करतो, राईट? सो जर तुम्हाला तुमचा स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल, तुम्ही जर एखादी बिझनेस आयडिया ऑलरेडी डोक्यात आहे किंवा तिच्या विषयाने तुम्ही आता वाटचाल करताय पण त्याचं क्लेरिफिकेशन हवं असेल तर उद्योगमंथन कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, या कार्यक्रमासाठी जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये आहे. एका दिवसाचा हा कार्यक्रम असतो. पुढच्या रविवारी एकोणतीस तारखेला सकाळी साधारण नऊ वाजता प्रोग्राम सुरू होईल, संध्याकाळी साडेपाच सहापर्यंत संपेल. महत्त्वाचं, या कार्यक्रमाला ॲडमिशन घेण्यासाठी आपला कॉल सेंटरचा नंबर आहे बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. या नंबरला फोन करा. फोन करून माहिती घ्या की नक्की कार्यक्रम कुठे असेल, कसा असेल, फीज कशी पेड करायची. लिमिटेड फिफ्टी पीपल किंवा पन्नास लोकांसाठीचीच अरेंजमेंट आहे. पन्नासच लोक तिथे बसू शकतात. आता काही मोजक्या सीट शिल्लक राहिल्यात, त्यामुळे जरी एक आठवडा असला तरी आत्ता प्लॅनिंग करा. ऐन वेळेस जर तुम्ही ॲडमिशन करायला म्हटलात तर जागा नसेल तर मी तुम्हाला ॲडमिशन देऊ शकणार नाही. त्यामुळे पुण्यात कार्यक्रम असणार आहे, शिवाजीनगर परिसरात आहे व्हेन्यू. त्यानंतर प्रोग्रामचे डिटेल्स, काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कसं तुम्हाला यायचं आहे, हे सगळं आमची आमची टीम तुम्हाला फोन केला कॉल सेंटरला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. I V R ऐकू येईल. मराठी आणि हिंदी टॅबमध्ये हे सगळं I V R आहे. मराठीमध्ये गेल्यानंतर मग एक दोन तीन ऐकू येईल. माझ्या ते दोन किंवा तीन नंबरला आपलं उद्योग मंथन डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटला कनेक्ट करा, तुमचं ॲडमिशन करा. कॉल सेंटरचा नंबर पुन्हा एकदा सांगतो, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. तुम्ही जेव्हा आमच्या कॉल सेंटरला फोन कराल, चोवीसशे पन्नास रुपये फीज पेड करून तुमचं ॲडमिशन कराल, ओके. त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला आमची टीम एक बिझनेस असेसमेंट फॉर्म पाठवते. बिझनेस असेसमेंट फॉर्मचा अर्थ काय की तुम्हीच कार्यक्रमाला येण्यापूर्वी, असा एकमेव हा कार्यक्रम आहे की तुम्ही कार्यक्रमाला येण्यापूर्वी तुमची सगळी प्रोफाईल, तुम्ही काय करता, तुमचा एक्सपिरियन्स काय, सध्या तुमचं काय चालू आहे, समजा तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्याकडे जमीन आहे का, नोकरी असाल तर कोणत्या सेक्टरमध्ये नोकरी करताय, तुमच्याकडे आता सेव्हिंग्स किती आहे, तुमचं बजेट तुमचं बजेट किती आहे, कोणत्या कोणत्या बिझनेस आयडिया तुम्हाला आवडल्या, तुमचे पॉलिटिकल व्ह्यूज काय आहेत, तुमचे बिझनेस वाईज व्ह्यूज काय आहेत, तुम्हाला मार्केटिंगचा काही एक्सपिरियन्स आहे का, या सगळ्या गोष्टी, तुमच्या ॲसेट्स, तुमच्या लायबिलिटीज, ह्या सगळ्या आम्ही अगोदर ॲनालिसिस करून घेतो. म्हणजे तुम्ही जेव्हा कार्यक्रमाला याल तेव्हा तुम्हाला तुमचं शोधायचं नाही कोणता बिझनेस आहे. बऱ्यापैकी आम्ही तुम्हाला सजेस्ट करतो की तुमच्या प्रोफाईलनुसार तुम्हाला हा बिझनेस कम्फर्टेबल राहू शकेल. So this is very unique program. असं कधीही कुठेही घडत नाही. युजली हा कार्यक्रम लोकांना असं वाटतं की मोटिवेशनल सेमिनार आहे, अजिबात नाही आहे. आपल्या इथे ना गाणे आपण लावतो, ना धिंगामस्ती करतो, ना नाच करतो. This is very specific program. मोजून पन्नास लोकांसाठी तुमचं व्हिजन फायनल करण्यासाठी, तुमचं मिशन फायनल करण्यासाठी, तुमचे गोल सेट करण्यासाठी आणि जो बिझनेस आहे तो फायनल करण्यासाठी हा कार्यक्रम आहे. त्यामुळं if you R interested, आत्ताच्या आत्ता बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला सकाळी दहा ते संध्याकाळी सहा, सोमवार ते शनिवार यावेळेत फोन करा. कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये आहे आणि कार्यक्रम पुणे शिवाजीनगर येथे आहे, राईट. सो पटकन प्लॅनिंग करा. तुमचे जे काही डाऊट्स आहेत किंवा जे प्रश्न आहेत ते आमच्या टीमला विचारा, ते तुम्हाला डेफिनेटली याबद्दल माहिती देतील. धन्यवाद.